आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे आदिवासी विद्यार्थी पदभरतीसाठी साखळी उपोषणाला बसले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असून सुद्धा आदिवासी विशेष पदभरती झालेली नाही. त्यामुळे तात्काळ आदिवासी विद्यार्थ्यांची बारा हजार पाचशे वीस पदाची भरती करण्यात यावी. तसेच आदिवासी प्रवर्गातील पंच्याऐंशी हजार रिक्त पदांची भरती तात्काळ करण्यात यावी अशा प्रमुख मागणीसाठी आदिवासी विद्यार्थी साखळी उपोषणाला बसले आहेत. यावेळी आदिवासी युवक कल्याण जिल्हा अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते, माजी सरपंच सो पुष्पा बोथीकर मॅडम, संजय गुहाडे, आशा भिसे, सतीश चिबडे, संगीता पोटे, दशरथ काळे, कोमल पोटे, गोरखनाथ टारफे, सुधाकर पाटणकर, अश्विनी गायकवाड, पिंकू झाडे, कविता रिठे, रेणुका आसवले, विक्रम मोरे, सोपान धनवे, बालाजी कोकाटे, किरणकुमार बर्गे, गोदावरी देशमुखे, सुनीता देशमुखे, सोनाली बर्गे, रेणुका बेले, अमोल धनवे, शिवप्रसाद काळे, शुभम धनवे, अनिल टाकरे, दुर्वेश ढाकरे, गजानन काटमोडे, अविनाश गुहाडे यांची व इतर विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
देत नाही. आदिवासी समाजावर अन्याय दूर झालाच पाहिजे. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा. अरे कोण म्हणते देत नाही? भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आदिवासी विशेष पदभरती, आदिवासी विशेष पदभरती. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं या ठिकाणी साखळी उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागण्या या ठिकाणी आदिवासींचा रिक्त पदाचा अनुशेष दूर करणे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेल्या ज्या जागा आहेत त्या जवळपास साडेबारा हजार जागा अजूनही शासन भरायची तयारी नाही आहे. गैर आदिवासींनी सहा महिन्याच्या व्हॅलिडिटीची जी त्यांनी मुदतवाढ घेऊन या ठिकाणी हजारो जागा पटकावल्या. आमचं या ठिकाणी राज्य सरकारला विनंती आहे की कुठपर्यंत या ठिकाणी आदिवासी समाजावर अन्याय हे उघड्या डोळ्यांनी पाहणार आहे. फक्त आदिवासी समाजाचं नाव घ्यायचं आणि त्यांच्या त्यांचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणींना वर्ग करायचा, आदिवासी आदिवासी समाजाच्या जागा गैर आदिवासींना द्यायच्या आणि हे फक्त या ठिकाणी डोळे झाकून या ठिकाणी राज्यकर्ते बघतायत, ही शर्मेची बाब आहे.
कुठेतरी या ठिकाणी शासनाने खऱ्या अर्थी दऱ्याखोऱ्यातल्या आदिवासी समाजावर अन्याय हा दूर झाला पाहिजे.
माननीय सर्वोच्च न्यायालय निर्णय असून सुद्धा आदिवासी विशेष पद भरती झालेली नाही. तसेच अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांची बारा हजार पाचशे वीस पदांची भरती तात्काळ करण्यात यावी आणि अ, तसेच जे अ, अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांची पंचेचाळीस हजार रिक्त पदे आहेत ती तात्काळ भरण्यात यावी. तसेच अ, आदिवासी प्रशिक्षण संस्था जी टी आर टी I मार्फत सहा महिने प- प्रशिक्षण चालू होते ते अ, खंड न पडता सुरू ठेवण्यात यावे.
सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत, तरीसुद्धा राज्य शासन या ठिकाणी भरती काढत नाही आहे. ही खूप दुर्दैवी बाब आहे. या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थी लायब्ररीमधून या ठिकाणी या साखळी उपोषणाला बसलेला आहे.